जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडून डीजीसीए टीमच्या दौऱ्यापूर्वी सोलापूर विमानतळाची पूर्व पाहणी. नागरिक विमान वाहतूक महासंचालनालयाची डीजीसीए टीमच्या सोलापूर विमानतळाची 2 दिवस पाहणी करणार आहे. सोलापूर होटगी रोड येथील विमानतळाचे नियमन आणि सुरक्षा निरीक्षण प्रणालीद्वारे सुरक्षितता आणि हवाई सक्षमता तपासणी करण्यासाठी नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाची डीजीसीए टीम दिनांक 10 सप्टेंबर रोजी सायंकाळी सोलापूर येथे येणार आहे. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आज सकाळी सोलापूर विमानतळावरील कामकाजाची व सुरक्षा व्यवस्थेची पूर्व पाहणी केली. यावेळी सोलापूर विमानतळाचे अधिकारी चांपला बानोत यांनी विमानतळाच्या पूर्ण होत असलेल्या कामकाजाची माहिती देऊन सुरक्षेच्या दृष्टीने करण्यात आलेल्या उपाययोजनांची माहिती दिली. नागरी विमान वाहतूक महासंचालनालय डीजीसीएची टीम दिनांक 11 व 12 सप्टेंबर 2024 रोजी सोलापूर विमानतळावरून विमानसेवा सुरू करण्याच्या अनुषंगाने विमानतळाची पाहणी व तपासणी करणार आहे. Bureau of Civil Aviation Security, नागरिक विमान वाहतूक सुरक्षा ब्युरो यांच्या अधिकाऱ्यांनी होटगी रोड सोलापूर विमानतळाची सुरक्षेच्या दृष्टिकोनातून विविध पातळीवर अत्यंत काटेकोरपणा तपासणी केली. विमानतळ प्राधिकरणकडून सुरक्षेच्या त्रुटीची पूर्तता केल्यानंतर पुन्हा ब्युरो ऑफ सिव्हिल एव्हिएशन सिक्युरिटीचे अधिकारी तपासणीसाठी आलेले होते. त्यांची तपासणी झाल्यानंतर नागरिक विमान वाहतूक महासंचालनालयाची टीम विमानतळाच्या विविध सुरक्षा मानके याबाबत तपासणी करण्यासाठी येत आहेत. तपासणी झाल्यानंतर त्यांच्याकडून प्रमाणपत्र मिळेल व त्यानंतर सोलापूर विमानतळ येथून विमान सेवा सुरू होण्याची कारवाई करण्यात येणार आहे, असे जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सांगितले.
सोलापुरातील तथाकथित नामांकित उच्च महाविद्यालयास सोलापूर विद्यापीठाकडून शिक्षक मान्यता नाही, तरीही राजरोसपणे नियम डावलून महाविद्यालय सुरू. पहा सविस्तर वृत्तांत लवकरच आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर.